Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे भाजपच्या सर्व स्तरातून नवागत भाजपावासी माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकरांचे स्वागत. धानोरकरांच्या प्रवेशाने नेते व कार्यकर्ते झाले उत्साहित. नवागत असूनही भाजपच्या सर्व फळीतून सहर्ष स्वीकार करून भाजपा समर्थकांनी दर्शवला धानोरकराविषयी विश्वास. सलग 16 वर्ष भद्रावती नगर परिषदेवर सत्ता कायम ठेवून कोणत्याही टीका टिप्पणीला थारा न देता, कोणताही व्यक्ती अथवा पक्षीय भेदाभेद न करता जनकल्याणाची धुरा यशस्वीपणे सांभाळण्यात हातखंडा असलेले माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाचे सर्वत्र स्वागत होत असल्याचा प्रत्यय येत आहे. दिनांक 30 रोज शनिवारला भाजपा उपाध्यक्ष सिकंदर शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत व जुन्या जाणत्या मूळ भाजपा समर्थक इस्माईल शेख, नरेश त्रिवेदी, विशाल चिखलकर, विक्रम साहू, किरण इंदोरकर, उत्तम स्वर, विशाल काळे, महादेव चुनारकर, संजय कदम आणि देऊळ कॉलनीचे सर्व सदस्य यांचे हस्ते धानोरकरांचा शाल व श्रीफळ देऊन स्वागत व अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना सिकंदर शेख यांनी धानोरकरांच्या मागील उत्तम कार्याचा परिचय करून देत आगामी काळात सुद्धा नगर परिषदेवर कमळच फुलेल अशा आशावाद व्यक्त करून भाजपाचे संघटनात्मक कार्य व प्रतिमा उंचावण्यास अनिल धानोरकरांचा सहभाग आम्हास ऊर्जा देणारा असेल असे आवर्जून सांगितले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.